नमस्ते मित्रांनो, Manish's corner या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, माझा हा एक मुलगा आहे साईश. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा याला पाहिलं, ठीक आहे.
हाय.
आणि दुसरी माझी मोठी मुलगी आहे श्रद्धा. तर साईशला काल 5 वर्षाचं इंजेक्शन दिलं, त्यामुळे त्याला काय आलं रे?
पाय दुखत होतो.
पाय दुखत होता. मग तू स्कूलला गेला की नाही?
नाही गेला.
का रे?
माझा पाय दुखत होता म्हणून.
<laughs> तर त्याला आम्ही सॅटर्डेला सुट्टी असते म्हणून शनिवारी त्याला मी ते 5 वर्षाचं बूस्टरचं इंजेक्शन दिलं, त्यामुळे त्याचा पाय खूप दुखत होता. त्यामुळे त्याला मी म्हणजे काल तर अगदी तो लंगडतच चालत होता, त्याला चालताच येत नव्हतं, ठीक आहे. तर मग त्याला मी म्हटलं की जाऊ द्या, सोमवारी त्याला थोडंसं आराम करू देत, म्हणून आम्ही त्याला स्कूलला पाठवलं नाही, ठीक आहे. आणि मग आता त्याला आज थोडंसं बरं वाटतंय, तरीसुद्धा तो काय पितोय रे?
गरम पाणी.
गरम पाणी पितोय. बघा आली श्रद्धा.
हाय.
तर तो गरम पाणी पितोय कारण त्याला आहे ना त्या इंजेक्शनमुळं खूप जास्त ताप आला होता आणि सर्दी पण झाली होती.
संपला.
त्यामुळे तो मला अक्षरशः तोंडाने बोलला की मम्मी मला गरम पाणी करून दे, मी तो पाणी पितो. त्याला औषध पण दिलं आहे, पण वाटेल थोडं हळूहळू बरं. त्यामुळे तो आज स्कूलला काही गेला नाही. तर इकडे बघा श्रद्धा दिसतीये का? श्रद्धाला आता मला वाटतंय स्कूलमधून आल्याला चपाती देऊ का श्रद्धा?
हो.
चपाती देऊ खायला? तुमच्यासमोर व्हिडिओ चाललाय म्हणून ती खोटं बोलतीये, हो म्हणतीये, पण तिला ॲक्च्युली आता चपाती खायची नाहीये, कारण स्कूलमध्ये गेल्यानंतर ती चपाती खाते, कंपल्सरी चपाती द्यायला लागते, म्हणून ती आता चपाती भाजी खाऊन आली. स्कूलमधून आलेलं तिला काहीतरी स्नॅक खायचं असतं, जसं की चीज बॉल, अजून काय गं,
मॅगी.
<laughs> मॅगी असं.
मम्मी मम्मी
तर मी आज म्हटलं चला तिच्यासाठी आणि साईशसाठी म्हणजेच आपल्या माऊलीसाठी <laughs> मध्ये मध्ये बडबड करत असतो.
मम्मी, चला आता आपण किचन पशी जाऊयात.
चला तर मग आता आपण श्रद्धासाठी आणि माऊलीसाठी छान असे चीज बॉल बनवूयात.
Cheese balls.
चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने चीज बॉल बनवूयात की ते पटकनही होतील आणि खाण्यासाठी सुद्धा हेल्दी असतील आणि मुलंही फार आवडीने खातात. चला तुम्ही माझ्याबरोबर रेसिपी नक्की बघा, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना ही रेसिपी बनवून खायला घाल. चला
हाय मित्रांनो.
तर हे बघा चीज बॉलची तयारी आम्ही केलेली आहे. इकडे श्रद्धा, इकडे माऊली. तर असं आम्ही तिघं जण मिळून चीज बॉल बनवणार आहोत. तर हे बघा चीज बॉलसाठी आम्ही इथे जे आहे ब्रेड घेतला होता तो ब्रेड मी मिक्सरला बारीक करून घेतले आहे 3-4 स्लाइस. त्यानंतर 3 उकडलेले छोटे छोटे बटाटे मी इथं खिसून घेतले आहेत. त्यानंतर ही जी चीजवडी आहे ती चीजवडीसुद्धा मी याच्यामध्ये खिसणार आहे. हे बघा अशी चीज बॉल करतोय म्हटल्यावर चीज तर पाहिजेच ना, चीजी झाले तर खाल्ले जातील ते. हे बघा, आणि मुलांची पण एक्साइटमेंट बघा ना कसे कडनी उभा आहेत बघण्यासाठी.
उघड.
आणि ओरिगानो सांडवलं.
आणि माऊली बघा इकडे खुर्ची घेऊन आले. माऊलीची खुर्ची थोडी साईडला घेऊ, म्हणजे श्रद्धाला इथे येता येईल. दोघं जण इथे उभा राहा. चला आता बघा, दोघं सुद्धा मला हेल्प करणार आहेत चीज बॉल बनवायला. त्यानंतर आता इथे आपण काय काय साहित्य घेतले ते बघूयात.
काय करतोस?
इकडे काय आहे माऊली? हे ऑनियन, कांदा, टमॅटो, कोथिंबीर अशा सगळ्या भाज्या मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे.
कांदा. मम्मी फेकू, मम्मी फेकू, मम्मी फेकू.
नो, आता नाही.
हे बघा, कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे सगळं काही मी याच्यामध्ये टाकलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ढोबळी वगैरे ते सुद्धा टाकू शकता. मी काही ते टाकलेलं नाही कारण हे दोन्ही मुलं ते खात नाही. त्यानंतर चीज बॉल आहेत म्हणून मी ते चीजचे छोटे छोटे वड्या अशा कापून घेतले आहेत. त्यानंतर हे आहे जिरे पावडर, गरम मसाला आणि काळी मिरी पूड. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हे जे आहे मला चीज बॉल घुसळवण्यासाठी लागणार आहे ते ब्रेड जो आहे ना तोच मी मिक्सरला थोडासा मोठा काढून घेतला आहे. त्यानंतर हे बघा, आता मुलांना घेऊन करायचं म्हटलं ना आणखी मज्जा येते. तर दोन्ही मुलं बघा ना कसे थांबले, असं वाटतं की तेच बनवणार आहेत की काय. थोडंसं टाक, हे आहे पुदिना पावडर टाक,
मी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो. बस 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 बस.
टाक माऊली,
चल दीदी. अरे टाक दीदी, तू बी टाक.
बास. त्यानंतर इथे आहे चिली फ्लेक्स, पुदिना पूड, चिली फ्लेक्स. त्यानंतर
बस बस बस, अगं बस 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 बस.
बस तिखट होईल बस. त्यानंतर हा गरम मसाला अगदी थोडासा, आपली मुलं खाणार आहेत म्हणून थोडासा, हे दोघंसुद्धा जास्त तिखट खात नाही त्यामुळे थोडासा.
अरे कुठे गेलास?
जर मोठ्यांना खायचे असतील किंवा तुमची मुलं जर तिखट खात असतील तर त्यांना तुम्ही तसं बनवा. त्यानंतर ही आहे मिरेपूड, ती पण अगदी थोडीशी टाकायची कारण ती सुद्धा तिखट असते. ठीक आहे, आपल्या अंदाजाने टाकू शकतो कारण आपले मुलं कसे कमी जास्त तिखट खाते ज्याचं त्यालाच माहिती असतं. जिरेपूड थोडीशी, इथं काही मी अंदाज वगैरे घेतला नाही, मी काही कुक नाही आहे त्यामुळे मी अंदाजेच असं सगळं दाखवते तुम्हाला. मुलांना आपलं केलेलं आवडलं बास, मी तर म्हणते झालो आपण बेस्ट कुक.
मम्मी मम्मी,
हे आहे धनेपूड, हे सगळं काही मी याच्यामध्ये टाकलं आहे.
हा बघा मित्रांनो, हा बघा
माऊली मीठ टाक, चल
मी टाकणार, ह्याच्यात टाकायचंय, मी टाकणार.
हां टाक. केवढा इंटरेस्ट नाही वगैरे करतोय बघा ना. आपण केलेली कशी रेसिपी असू द्या, जर ती मुलांना आवडली तर समजायचं की आपण बेस्ट आहोत.
मम्मी मी टाकू? मम्मी मम्मी मी टाकू?
बस चवीनुसार मीठ टाकायचं. थांब माऊली, तसं नाही करायचं,
नाही मला टाकायचं.
टाक. ठीक आहे, आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपल्याला आता मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं आहे.
मम्मी मी बी करू?
याला नाही माऊली खराब होईल, थांब 2 मिनटं.
मम्मी मी मग वॉश करून येऊ.
आता हे सगळं मिश्रण आपल्याला मस्त असं गोळा होईल त्याचा अशा पद्धतीने ते एकत्र करायचं आहे. हे बघ, तुम्ही याच्यामध्ये गाजर टाकू शकता, त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये ढोबळी टाकू शकता, म्हणजे जे तुम्हाला भाज्या आवडतील ते.
मी तू हँड क्लीनच आहे, जा सॅनिटायझर लागेल.
पनीर पण टाकू शकतात, काही काही जण पनीर पण टाकतात, पण माझे मुलं एवढंच खातात त्याच्यात, त्यांना तेच खूप आवडतं म्हणून मी तेच टाकते.
अरे थांब भाऊ.
हे बघा, पाणी अजिबात घ्यायची गरज लागत नाही, कारण आपण जो बटाटा घेतला होता ना त्या बटाट्यामुळे ते बरोबर मस्त असं एकजूट आणि मस्त त्याचा असा गोळा झाला पाहिजे, इतकं सुंदर ते मळून घेतलं पाहिजे. आणि आपण जेवढ्या जिन्नस टाकल्या आहेत ना त्या जिन्नस सगळ्या एकजीव झाल्या पाहिजे. <laughs> मी इकडे रेसिपी करते आणि इकडे यांची मस्ती बघा.
मम्मा, मी हँड वॉश करून आला.
Very good, very good. एक मिनट, हे आपण सगळं छान असं मिक्स करून घेऊ. थांब, मध्ये मध्ये हात नको घालू.
मम्मी, मी बी करणार.
तुम्ही पण असं तुमच्या मुलांना आहे ना, तुम्ही ज्या रेसिपी करता ना ते करताना असं एक <laughs> माऊली बघा ना <laughs> ते करताना आहे ना त्यांना पण इन्व्हॉल्व. कशी झाली रे टेस्ट? आ <laughs> अरे बापरे, तळायच्या आधीच पोटात गेले बघा इकडे आमच्या. श्रद्धा, त्याने बघ कच्चंच खाल्लं. थांब माऊली, हाताला तुझ्या लागेल, मी तुला गोळे बनवायला देते नंतर. कशी झाली टेस्ट खाऊन सांग रे.
यम्मी.
बघा किती छान गोळा होतोय विदाऊट पाण्याचा, पाण्याची याला गरज नाही लागत. हे ज्यावेळेस स्नॅक डे वगैरे असतो ना स्कूलमध्ये,
मम्मी, आई नाही म्हणून मी तुझी आई करतोय.
हां माझ्या सासूबाई आहेत ना त्या पंढरीच्या वारीला गेल्यात 15 दिवसासाठी, त्यामुळे तो म्हणतोय आई नाही आहे ना म्हणून मी तुझी हेल्प करतोय. खातोय निम्म कच्चंच. <laughs> तुमची मुलं करतात का असं मध्ये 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 मध्ये? हे बघा आमचा तर खूप करतो बाबा, ते वाटतंय काही दिवसांनी अख्खं किचन सांभाळेल हा.
मम्मी,
<laughs> हे बघा श्रद्धा, बघा श्रद्धाला असलं कच्चं वगैरे नाही आवडत. श्रद्धा खाऊन बघते का मीठ वगैरे?
नाही.
माऊ मीठ कसं आहे ह्याच्यात? जाऊ द्या, एक फायदा झाला, माऊलीने खाल्ल्यामुळं कळलं की आधीच टेस्ट कशी आहे त्याची.
मी कांदा खाल्ला.
कसे झाले रे?
यम आहे. होय.
अरे कच्चा ऑनियन खाल्ला. अरे वा वा वा. हे बघा मस्त असा छान गोळा झालेला आहे.
मी ऑनियन खात होतो. मम्मी, मला बी करायचं गोळा.
आणि हे करत असताना मी एका साईडला आपलं तेल गरम करायला ठेवलं आहे. बाळा थांब ना, थांब. हे तेल आहे ना गरम करायला ठेवलं आहे.
मम्मी, दीदीने बघ काय केलं. होय.
खाली बस माऊली, तेल आहे तिकडे.
हा.
मुलांना किचनपाशी आणायचं म्हटलं की दुसरी पण एक काळजी घ्यायला लागते. गॅस असतो समोर, मुलं काय ऐकत नाही, ते लक्ष देत देत त्यांना सांभाळणं म्हणजे कठीण आहे.
मम्मी मला बी करायचं.
कर बाबा, तुझी इच्छा पूर्ण कर. <laughs> जाऊ दे, तेवढीच त्यांना पण आवड. हां, जरा मी याच्या माऊलीच्या गडबडीमध्ये तुम्हाला एक सांगायचं विसरले. इकडे मी आपले जे कॉर्नफ्लॉवर आहे ना त्याचे 2 चमचे घेतले आहेत. ते पाण्यामध्ये असे मस्त ढवळून घेतले आहेत.
आणि ह्याच्यावर टाकायचं.
खूप पातळ पण नाही पाहिजे, खूप घट्ट पण नाही पाहिजे. मी तुम्हाला ती रेसिपी सांगते की मी जी ज्यावेळेस मी करते.
मम्मी यम्मी आहे.
चीज खातोय बघा कसं. जाऊ द्या, फायदा झाला माऊली माझ्याबरोबर येण्याचा. सगळे पदार्थ त्याच्या पोटात चालले, जाऊ द्या. त्यानंतर हाताला लावण्यासाठी थोडंसं तेल घ्यायचं, ठीक आहे.
भूक लागलेली ग म्हणून. अगं मम्मी मला भूक लागली म्हणून खातो.
भूक लागलेली, अरे बापरे.
फर्स्ट टाइम तुला भूक लागली.
<laughs> श्रद्धा खूप गरीब आहे हो माझी, श्रद्धा खूप गरीब आहे.
श्रद्धा मध्ये मध्ये करते. दीदी माझी, दीदी मध्ये,
बाय शैतान कोण असेल तर फक्त माऊली आहे. बस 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 बस.
दीदी माझी मध्ये मध्ये करते.
बघा कोण कोणाची चुगली करते बघा. हसतोय आणि माकड भरून. हे बघा इकडे आपले त्याचे खाण्याचे प्रोग्राम चालू आहेत. चीज खातोय बघा आता. काजू कतली खाऊन झाली, त्यानंतर आता हे पीठ खाऊन झालं मळलेलं. आता तो काय खातोय बघा, चीज.
चीज.
जे आपण चीज बॉलसाठी चीज कट करून ठेवलंय ना, ते चीज खातोय तो. शैतान माऊली आहे, शैतान.
शैतान.
हा भूक मिटली.
मिटली त्याची भूक. आता केल्यावर म्हणेन बास. चला आता हे मस्त आपलं मळून झालं आहे, ठीक आहे. आता मी मस्तपैकी हात धुवून घेते.
मम्मी कोण घेऊ?
हो खा बाळा खा.
मम्मी
चला मी आता हात धुतले आहेत.
मम्मा, मी पण हेल्प करणार.
हा ये. तर आता हे गोळे जे आहेत ते आपल्याला जसे आवडेल त्या पद्धतीने आपण करू शकतो.
मी पण हँडवॉश.
पण मला हे गोळे जास्त मोठे आवडत नाही, कारण ज्यावेळेस आपण ह्याला तेलामध्ये टाकतो त्यावेळेस तेलामध्ये ते खूप मोठे होतात. त्यामुळे हे गोळे जे आहेत थोडं थोडं तेलाचा हात घ्यायचा, जेणेकरून हे झालं पाहिजे, व्यवस्थित तो गोळा झाला पाहिजे.
हा
तुम्हाला माहिती का आपण पुरण कसं भरतो?
हा बघा मी चीज खाल्लेला.
पुरण पिठं असतं जे मळलेलं त्याचं गोल करतो. हां दिसतंय ते सगळ्यांना.
हा बघा मी चीज खाल्ला. हा
<laughs> हे बघा, जे आपण पुरणाची पोळी कशी करतो, मध्ये मस्त गोल करतो, त्याच्यामध्ये आपण पुरण भरतो. तर इथं पुरण न भरता हे जे चीज कट केले होते ना आपण, ते घ्यायचे, ते बरोबर मध्ये टाकायचे आणि त्याला एकदम व्यवस्थित ते बाहेर दिसलं नाही पाहिजे तशा पद्धतीने त्याला गोल राऊंड करून घ्यायचं.
तो चीज आपल्याकडं भरपूर आहे मम्मी.
ते आपण जे टाकलं होतं ना बघा, कांदा टोमॅटो, ते इतकं सुंदर दिसते, वरून कोथिंबीर खूप छान दिसते. आणि ते ज्यावेळेस तेलामध्ये आता ते फ्राय होईल ना, ते आणखी छान लागेल खाताना.
हे बघा, मस्त असे छान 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 गोळे
मी माझ्या मम्मापाशीच बसलाय.
दिसतोय बघा कसा करतोय. हे असे मस्त चीज बॉल मी असे गोल करून घेतले बघा. आणि एक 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 मी एका डिशमध्ये काढून ठेवतीये.
आता प्लेट हा बघा, माझी मम्मा आता प्लेट घेऊन आली आणि हे गोल बटाटे ह्याच्यात टाकलेत.
<laughs> तुम्हाला चांगली एंटरटेनमेंट आहे माऊली. मला वाटतं मी चीज बॉल करेपर्यंत चीज मस्त संपून जाईल.
मम्मी मम्मी, मी असं केलं आला.
हे बघा, सगळे मी चीज बॉल असेच करून घेणार. तुमच्या ह्याने तुम्हाला कसे मोठे छोटे, जर गोळा तुम्ही मोठा घेणार असेल तर चीज जे वड्या आहेत त्या तुम्हाला थोड्याशा मोठ्या कापायला लागतील. पण मी मुलांना माझ्या जास्त मोठं पण नाही आवडत म्हणून मीडियम साईजचे केले. शेवटी घरी केलेलं मुलांसाठी कसं असतं, हेल्दी असतं. आपण जे बाहेरचं आणतो आपल्याला माहीत नसतो कसं बनवतात, काय स्वच्छता घेतात की नाही, तेल कोणतं वापरतात ते, आणि हेल्दीच असतं सगळं.
मम्मी, हा बघ.
मी तर तेच म्हणते, कारण मी जे मला जेवढं जमतं, मी काही कुक नाही आहे, पण जेवढं मला वाटतं की बाबा <laughs> जेवढं मला वाटतं की बाबा मी ते करू शकते, मी ते करून बघत असते.
माझी मम्मी कुक आहे. माझी मम्मी आणि डोरेमॉन.
मला वाटतं प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हे गोष्टी करतच असते नक्कीच. हे बघा, माऊलीसुद्धा मस्त ट्राय करतोय. कर रे,
आणि
आपण बघू श्रद्धाला जमते का. श्रद्धा कर ग, बघू माऊली छान बनवतोय का श्रद्धा.
काय मम्मा,
घे करायला.
ह्याच्यामध्ये चीज टाकायचं,
मस्त छान छान आम्ही चीज बॉल बनवले आहेत. खायचा का?
ह्याच्यामध्ये चीज टाकायचं, ह्याच्यामध्ये चीज टाकायचं.
ए खायचा का? ओ इकडे बघा, माऊलीचा चीज बॉल <laughs> मस्त बनवलाय ना, खरंच छान केलाय. तो पण मी तळणार आहे, त्यांनी एवढ्या आवडीने बनवलाय नाही का. बघू श्रद्धा कसा बनवते. चला, मुलांच्या खाण्याची रेसिपी मुलंसुद्धा बनवू लागतात, त्यापेक्षा आईसाठी मला वाटतं ही मोठी आनंदाची गोष्ट असते की आपण जे काही रेसिपी करतोय ते आपल्याला मुलंसुद्धा करू लागतात. हे बघा माऊली, बघा माऊली बघा, अरे वा,
मम्मा मम्मा मम्मा,
ट्राय करतोय, याला महत्व आहे ना.
मला येत आहे, मला येत आहे.
हा, श्रद्धाचा पण मस्त झालाय. हे बघा श्रद्धाचा चीज बॉल
हा बघा माझा चीज बॉल मी आत किती मोठा बनवला.
दाखव रे सगळ्यांना कसं बनवलंय तू.
हा बघा, मी
किती मोठा बनवला.
<laughs>
ह्याच्याजवळ ठेवला.
चला, आम्ही तिघांनी मिळून मस्त असे गोळे छान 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 करून घेतले. कोणाचे छोटे, कोणाचे मोठे, कोणाचे मस्त असे गोळे आम्ही केले. त्याच्याबरोबर वाट्यावर आम्ही राडा पण भरपूर केला आहे. <laughs> आवरायचा आहे झाल्यानंतर काम काय दुसरं आईला, बरोबर ना श्रद्धू?
हे बघ मम्मा माझा, हे बघा फ्रेंड्स माझा.
मम्मा, हे बघा माझे गोळे.
माऊलीचे चीज बॉल दाखवू का मी तुम्हाला सगळ्यांना?
चीज कुठे आता?
आता हे जे आहे ना एवढं चीज बॉलचं एवढं पीठ शिल्लक राहिलं, बरोबर मी अंदाजाने केलं होतं, पण माऊली शेटने आमच्या चीज जे होतं मी चिरलेलं ते खाऊन घेतलं, त्यामुळं आता <laughs> जेवढं चीज आहे तेवढं आम्ही टाकलं. त्यानंतर आम्ही थोड्या वेळाने आणखी चीज आणून ह्याचं बनवूयात. ठीक आहे, काय वाया जात नाही. जर तुम्हाला वाटलं की भरपूर झालं आहे, तुम्ही हे फ्रीजमध्ये गोळा केलेला ठेवू शकता.
मी माझ्या मम्मापाशी बसलाय.
मुलांच्या टिफिनला ज्यावेळेस स्नॅक डे असतो त्यावेळेस हे गरम गरम तुम्ही त्यांना चीज टाकून तळून देऊ शकता. त्यामुळे हे काय वाया जायची गोष्ट नाही आहे. पण जास्तीत जास्त तुम्ही एक दिवसच वापरा, जास्त दिवस वापरू नका.
तुझं तोंडच नाही.
ठीक आहे. हे बघा, हे माऊलीचे चीज बॉल छोटे छोटे, हे बघ तळणार आहे मग आपण, हे बघा.
ठेव ना.
आणि हे दोन श्रद्धाचे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा श्रद्धाचे चीज बॉल छान झाले की माऊलीचे चीज बॉल छान झाले, ते
माझे छान झाले.
माझे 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 छान झाले,
कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझे माझे
प्लीज माझे
<laughs>
माझे माझे.
माझे.
हां, आता दुसरी पुढची महत्त्वाची प्रोसेस आहे. एक मिनिट थांबा, मी हात धुवायचे आहे. आपण जे गोळे केले होते ते गोळे इथं आहेत. त्यानंतर जो आपण ब्रेड क्रश केला होता तो ब्रेड क्रश त्याच्यामध्ये हे गोळे जे आहेत केलेले ते आपल्याला मिसळायचे आहेत, घुसळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे हे केलं होतं कॉर्नफ्लॉवरची जी पावडर आहे ती मी दोन चमचे पावडर पाण्यामध्ये थोडीशी मिक्स केली होती. अशी मिक्स करा की ती खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, ती खाली थोडी चिकटली जाते, त्यामुळे तुम्ही वारंवार तिला असं ढवळत राहा.
मम्मी काय आहे? मम्मी काय आहे?
तर आता बघा मी काय करणार आहे, कॉर्नफ्लॉवर पावडर बघा.
मम्मी हे काय आहे?
आता हे जे आहेत आपण ते गोळे केलेले, हे सोपं काम आपण माऊलीला देऊयात.
मी तर माझ्या मम्मापाशी बसलाय किचन मध्ये.
हे बघा, हे मस्त असं सगळीकडून ह्याला टाक माऊली, ह्याच्यावर लावून घ्यायचं हळूहळू हळूहळू. आजची माऊलीची रेसिपी आहे.
ये
श्रद्धा तेल आहे या साईडने, हां, खाली सांडायचं नाही,
बाकीचे बटाटे सांगते या पोपटच.
मी पण करणार.
नको सांडायचं नाही माऊली.
मी सांगत नाहीये.
हे बघा, हे जे आहे असं लावून आपल्या ह्याच्या ताटामध्ये ठेवून द्यायचं.
अगं माझे छोटे ए दे दे दे, मी माझं होणार.
किती जण बघा आम्ही मस्त एकत्र येऊन हे करतोय, तिघं जण आम्ही, माई लेक लेक सगळे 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 एकत्र करतोय आम्ही. बघा तुम्ही पण असं किचनमध्ये करता का कधी मुलांना घेऊन माझ्यासारखं? करून बघा, खूप मज्जा येते. सारखं आपणच बनवून त्यांना देतो ना, कधीतरी त्यांना पण दाखवा ना की कसं करतो
हो.
हे बघा झालं माझं.
आपण काय, त्यांना पण आवड निर्माण होते आणि काय काय लागतं तेही कळायला लागतं.
अरे यार,
मला वाटतं अजून थोड्या दिवसांनी तेच मला करून खायला घालतील. हे बघा माऊली, बघा ना शैतान माऊली स्वतःचे चीज बॉल फक्त घुसळून घेतोय त्या ब्रेड क्रॉलमध्ये.
बेड तुला
ह्याच्या तोंडात घुसवतोय मी.
श्रद्धाला बिचारीला जागाच नसते, आपली मधून मधून येते जराशी.
बिचारी.
हे बघा माझं झालं.
चॉपिंग्स पण टाकल्या मी आता.
हे बघा माझं.
तसं नाही करायचं, कारण आपल्याला असं सगळं किती पसारा केलाय बघा. मम्माच किचनचा आता फालुदा किचन झाला आहे.
ये ये
अरे खाणंच खायचं, काय खाणं कच्चं सगळं खाणं चाललंय, काय नाही आता.
आणि पण काय
हे बघा, हे जे आहेत आपण हे केलेले
दोघं खातोय. कमी फॉईल खातोय.
ब्रेड आहे तो.
ब्रेड खातो ते.
मी ब्रेड खायला आवडतो.
मला
चला, ब्रेडचा चुरा जो आहे त्याच्यामध्ये आपण हे सगळे बॉल्स घुसळून घेतले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे ही जी आहे कॉर्नफ्लॉवरची पावडर आपण मिक्स केलेली, त्याच्यामध्ये हे जे आहेत आपण चीज बॉल जे हे केले आहेत आपण लावून घेतले आहे कॉर्न, त्याला ते असे मस्त एकत्र करायचे.
हे बघा मी खातो. अरे माझी दीदी बघा कुठनं खाते.
या कॉर्नफ्लॉवरच्या पावडर जे आहे मिक्स केलेली आपण पाण्यात, त्याच्यामध्ये
दीदी हा कर.
नको करू.
असे भिजून घ्यायचे. आणि हे जे तेल आहे आपण जे गरम करायला ठेवलेलं त्या तेलामध्ये एक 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 हे सोडून द्यायचे.
मम्मी मी बी टाकू?
नाही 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 नाही, तेलापाशी नाही, खाली बस.
मी असंच फेकून.
नाही, डोळ्यावर तेल उडेल. नाही, खाली बस तू, एवढंच टाक, कारण डोळ्यावर वगैरे तेल उडलं तर अवघड काम होईल उगाच काहीतरी.
ओके मम्मा. मम्मा मी ब्रेड खाऊ?
हा खा तू, काय पण खा, तेलापाशी नको. झाली एवढी मदत खूप झाली. त्यानंतर हे जे आहेत आपण हे लावून घेतलेले ते हे कॉर्नफ्लॉवरच्या ह्याच्यामध्ये मस्त असे घुसळून घ्यायचे. हां, प्रत्येक ठिकाणी मध्ये मध्ये बघा.
<laughs>
आपण छोटे छोटे माऊलीचे पण तळून घेऊयात, श्रद्धाचा पण एक तळायला घेऊयात, म्हणजे छान वाटेल सगळ्यांचे तळल्यावर. ओके, तुमचं जेवढी कढई आहे तेवढ्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. बास तर आता
मम्मा माझं झालं.
माझं पण झालं.
जा हँडवॉश करून आण.
मम्मा हे राहिलं की.
थांब, ते थोडे थोडे, एकदम एवढे माझ्याकडे बसणार नाही, छोटी कढई आहे माझी. त्यानंतर चला आता इथे तेलाचं काम येतं, त्यामुळे मी यांना म्हणले तुम्ही थोडंसं बाजूला, उगाच चटका वगैरे बसला तर उद्योग होईल.
मम्मा
आता हे मी गॅस बारीक आहे, म्हणजे मीडियम आहे, खूप बारीकही नाही खूप मोठाही नाही.
माऊली
मम्मी
हे पाणी झटकू नका तेलात उडेल. मी असं मस्त तळून घेते मीडियम गॅसवर. तोपर्यंत बघा इकडे माऊलीचं चाललंय ते खाणं सगळं नाही का.
माझ्या मम्मा पशी बसलाय.
ते कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे का होतं ना, वरून फार मस्त असे क्रिस्पी होतात. ते माऊलीचे छोटे छोटे जे आपण टाकलेत ना चीज बॉल, ते एकमेकांना चिटकून बसलेत. <laughs>
तुम्हाला माहिती आहे का काय रात्री काय झालं?
निघेनाच आहे बघा, तिन्ही एकत्र आले.
तुम्हाला माहिती आहे का काय रात्री काय झालं?
काय झालं तर सांग स्टोरी.
मम्मीने मला नीट म्हणलं ना, म्हणून मी असं केलं. मग मम्मीला लागलंच असं झटकाच करंटच बसलं मम्मीला असं.
<laughs> बोल बच्चन आहे, बोल बच्चन, काही नाही. हे बघा, मस्त असे मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे आणि खरंच खूप असे क्रिस्पी झाले.
किचनच्या चुरामुरा झालाय.
माऊलीचे चीज बॉल मात्र एकमेकांना मस्त ते चिकटलेत, कारण त्याने चीज जे आहे ते जास्त वापरलं आणि वरचं पीठ कमी वापरलं.
मम्मा किचनच्या चुरामुरा झालाय. मम्मा मम्मा किचनच्या चुरामुराच झालाय.
हे बघा, श्रद्धा पण बघतीये.
हो, यम्मी दिसतात माझेवाले.
मम्मा मम्मा किचनचा चुरामुरा
हा जो आहे ना मधला, हा श्रद्धाचा आहे. हे तीन जे आहेत ते माझे आहेत आणि छोटे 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 जे आहेत ना, हे बघा चिटकलेत ना जे एकमेकांना, ते माऊलीचे.
ये माऊलीचे तर एकमेकाला चिटकले
मस्त असे एकसारखे कुरकुरीत तळून घ्यायचे.
चिटकले रे चिटकले, एकमेकाला चिटकले.
श्रद्धा बघा त्याला चिडवतीये एकमेकांना चिटकले म्हणून.
ओहो, माऊलीचे तर चिटकले चिटकले.
तो नर्वस होतोय. नाही नाही माऊली, तुझी चीज बॉल एकदम भारी झाले ते म्हणून.
काय रे, जोकिंग I am just. खूप छान आहेत तुझे स्मॉल स्मॉल क्युटी.
मस्त असे नाही का ब्राउनिश कलर येईपर्यंत त्याला छान असे तळून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्हाला वाटतं आता ब्राउनिश कलर येतोय त्याला, त्यावेळेस ते बाहेर काढा.
ना बोल ना दीदीने तुझ्याशी.
मस्त असे तळून घ्यायचे एकसारखे. बघा, जसं मला छान वाटलं तसं बनवलं मी. ठीक आहे, पोरांना आवडले बस झालं. थोडी ना कुठे म्युझियममध्ये ठेवायचं.
हा बघा आता मी काय करतोय.
इकडे बघा, हे जे काम आपलं करण्याचं चालूच आहे. इकडे बघा,
यम यम.
मम्मा
ठेव इथे लावून. जाऊ द्या, माझ्या अर्धी हेल्प करतायत ते. जे मुलांच्या करण्यासारखं आहे ना ते आपण केलंच पाहिजे, मला असं वाटतं. चला हे बघा, चीज बॉल करता करता माऊलीची एक्सरसाइज छान झाली आहे.
आपल्या चिनी
इकडे श्रद्धाचं लक्ष सगळं चीज बॉलकडे आहे.
हा बघा मी कसं तुनुक
तर आम्ही हे चीज बॉल करून रेडी केले आहेत, मस्त तळले आहेत.
हा बघा मी कसा टुनुक टुनुक उड्या मारतोय.
आता हे चीज बॉल, हा त्यांना माहिती आहे तू माकड झाला. <laughs> तर इकडे बघा, आता हे चीज बॉल जे आहेत ते मस्त मी असे डिशमध्ये सजवत आहे.
मम्मी मम्मा मी टाकू मम्मा
हे बघा, नको, गरम आहे गरम आहे गरम आहे माऊली. हे बघा, हा श्रद्धाने केलेला चीज बॉल असा फुटला मध्ये, कारण तिने व्यवस्थित भरलं नाही ते.
मम्मा मम्मा
आणि हा छोटा माऊलीचे चीज बॉल ते पण तळले.
मम्मा मम्मी आम्ही चक्कर
आम्हाला पण
हे बघा, हा पण छोटा छोटा तो पण तळला.
बसतो. मम्मा मम्मा
नको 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 नको, ते लागेल त्याला, ठेव.
हा पास.
हा श्रद्धाचा फुटलेले सगळे श्रद्धाचे.
आणि हा पण आहे.
हे शेजारचे फुटले.
हा पण हा नाही, हा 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 नाही फुटला, चांगला आहे.
हा, हे माझे.
हे आम्ही असं नाही, माऊलीचे नाही फुटले बघा, फक्त चिकटले होते एकमेकांना.
मम्मी, माझे नाही फुटले.
मस्तपैकी आम्ही आता चीज बॉलची डिश तयार केली आहे.
दीदीचे फुटलेले. दीदीचे फुटलेले.
हे बघा, आता याला एका साईडला आपण
तू मला चिडवू नको.
दीदीचे फुटलेले. दीदीचे फुटलेले. दीदीचे फुटलेले.
<laughs>
दीदीचे फुटलेले.
अवघड आहे आता आमचे, ह्याच्यावरून वाद होतील अहो.
दीदीचे फुटलेले.
तर हे मी थोडंसं मेवानीच घेतेय.
दीदीचे फुटलेले. दीदीचे फुटलेले.
<laughs>
बघू.
दीदीला किती चिडवतोय बघा.
दीदीचे फुटले. दीदीचे फुटले. फुटले. दीदी तिकडे उभं राहा.
आणि इकडे थोडासा सॉस.
दीदीचे फुटले. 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 दीदीचे फुटले.
तर इकडे बघा
फुटले. जा तिकडे आता तोंड घेऊन.
मस्त मस्त
Cheese balls.
चीज बॉल डिश आमची तयार झाली बघा.
फुटले. फुटले. मम्मी, माझे आहेत का मम्मी, माझ्या छोट्यांना मेवानीच दिलंय.
हा, हे मेवानीज, टॅमॅटो सॉस आणि इकडे चीज बॉल.
आणि दीदीच्याला मम्मी आणि मम्मी, दीदीच्याला किती दिले?
तर आमची माऊलीची, माझी आणि श्रद्धाची. श्रद्धा ये इकडे.
तुम्हाला आवड असेल तर व्हिडिओला लाईक
तर आमच्या तिघांची रेसिपी होती. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक.
लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. मिळूयात.
चला, माझी बोलायची गरज नाही, पोरांनी सगळं बोलून टाकलं.
तुम्हाला कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हाला मिळतो अगल्या व्हिडिओमध्ये. बाय.
बघा आता चीज बॉल खाण्याची तयारी हे सुरू आहे बघा.
आता मी हे चीज बॉल टेस्ट करते.
हा चीज बॉल
खूप चीज आहे याच्यात.
साईज दाखव. साईज त्याच्याच घेतोय छोटा त्याने केलेला. कशी झाली चीज बॉल?
यम्मी.
कसे?
यम्मी.
बघा,
त्या एक चीज बॉल तोडून दाखव श्रद्धा. हे बघा, श्रद्धा तुम्हाला तोडून दाखवेल. मस्त यम्मी यम्मी चीज दिसतंय बघा.
चीज.
तीच माझ्या ह्याच्यात बी.
हे बघा, ह्याच्यात पण त्यांनी केलं चीज बॉलमध्ये चीज.
खूप चीज आहे.
चला तर मनीषा's कॉर्नरवरचा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Manish's corner या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये ले यम्मी झाले.
बाय.
Bye.
Yummy yummy, bye.
हेच मोठं क्रेडिट असतं आपल्याला की आपल्या मुलांनी आपण केलेल्या रेसिपीचं कौतुक केलं पाहिजे आणि आवडीने ती जी केलेली गोष्ट आहे ती खाल्ली पाहिजे.
Yummy yummy, bye.
याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे अजून?
Ramakrishna Hari, बाय.
<laughs> चला बाय.